पाच वर्षातून एकदा कोणीतरी आपल्या दाराला येतं आणि आपल्याकडे काहीतरी मागतं. खरं तर पाच वर्षात आपल्याला कोणीच काही मागितलेलं नसतं. पाच वर्षानंतर कोणीतरी मागतंय याचा विचार करून आपण सहजरित्या देऊनही टाकतो. काही लोक थोडेफार पैसे घेऊनही देतात, काही लोक फुकटही देतात आणि काही लोक त्याच्याकडे दुर्लक्ष करून ते देतही नाहीत. अर्थातच मी गोष्ट करतोय आपल्या मतदानाच्या प्रक्रियेची. पाच वर्षानंतर आपल्याकडे दोन हजार चोवीसमध्ये लोकसभेच्या निवडणुका होत आहेत आणि या निवडणुकीमध्ये आपल्या दाराला लोक आपलं मतदान मागण्यासाठी येणार आहेत. हे मतदान मागण्यासाठी आल्यानंतर तुम्ही त्यांना काही प्रश्न विचारणार आहात का, की तुम्ही मागच्या पाच वर्षामध्ये नेमकं काय केलेलं आहे आणि इथून पुढे पाच वर्षे तुम्ही काय करणार आहात? अर्थातच मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये जो जाहीरनामा त्यांनी दिलेला होता त्या जाहीरनाम्यामधल्या किती गोष्टी पूर्ण झालेल्या आहेत आणि किती गोष्टी बाकी आहेत याचा हिशोब आपल्याला या लोकांना मागावा लागतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुढच्या पाच वर्षामध्ये तुम्ही नेमकं काय करणार आहात आणि त्याचं आम्हाला बेनिफिट नेमकं काय होणार आहे याचा देखील विचार करावा लागतो. आणि म्हणूनच निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये महत्त्वाचा असतो तो म्हणजे निवडणुकीचा जाहीरनामा. प्रत्येक पक्षाने आपापल्या पक्षाचा जाहीरनामा जनतेसमोर ठेवणं अपेक्षित असतं, परंतु जनतेसमोर आता हे जाहीरनामेच येत नाही आहेत. एकोणीसशे एकावन्नच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये पहिल्यांदा जो जाहीरनामा काँग्रेसच्या माध्यमातून जनतेसमोर आलेला होता त्या जाहीरनाम्यामध्ये एक महत्त्वाचा विषय होता तो म्हणजे जय जवान जय किसान. अर्थातच शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती इथून पुढे आम्हाला काम करावं लागणार आहे हा विचार काँग्रेसने पहिल्या निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये दिला होता. हळूहळू निवडणुकींचे दिवस निघून गेले, अनेक निवडणुका पारही पडल्या. आता आपण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीकडे येतोय. अर्थातच स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष उलटून गेलेली आहेत आणि पंच्याहत्तर वर्षानंतर आपण काय बघून मतदान करतोय हा विषय महत्त्वाचा आहे. आजच्या परिस्थितीमध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला असं दिसेल की आपण आपली जात बघून, आपण आपला धर्म बघून, आपण आपला पंथ बघून, आपण आपले नातेवाईक बघून मतदान करतो आहे. परंतु ही प्रक्रिया खरोखरच लोकशाहीला धरून आहे का असा देखील प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. एकोणीसशे एक्कावन्नच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष देखील निवडणुकीच्या मैदानामध्ये होता. अर्थातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेड्यूल्ड कास्ट फेडरेशनची स्थापना केलेली होती आणि शेड्यूल्ड कास्ट फेडरेशनच्या माध्यमातून त्यांनी आपला निवडणुकीचा जाहीरनामा देखील लोकांच्या समोर मांडलेला होता. या जाहीरनाम्यामध्ये विविध प्रकारचे मुद्दे होते आणि ते मुद्दे घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरले होते. आपल्या देशाला सध्या कशाची गरज आहे, कुठल्या विषयावरती येणाऱ्या सरकारनं काम करणं गरजेचं आहे, हे मुद्दे घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरले होते. परंतु सुरुवातीपासूनच आपल्याला जाहीरनाम्यावरती आपलं मत व्यक्त करण्याची आणि त्या जाहीरनाम्यावरती आपलं मत देण्याची सवयच आपल्याला राहिलेली नाही आणि अजूनही आपण आपल्याकडे मतदान मागा येणाऱ्या व्यक्तीला किंवा पक्षाला आपण त्याचा जाहीरनामा विचारत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस एकोणीसशे एक्कावन्नच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये, अर्थातच पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आपला जाहीरनामा मांडला, त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जाहीरनाम्यामध्ये अनेक मुद्दे होते. त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे शेती.
शेतीच्या अनुषंगाने विषय मांडत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलेलं होतं की शेती हा भारताच्या अर्थव्यवस्थेचा कणा असला तरी सर्वच लोक शेतीवर अवलंबून राहिले तर त्याचा विपरीत परिणाम होऊन देशाची म्हणावी तशी प्रगती आपल्याला दिसणार नाही किंवा ती होणार नाही. आणि म्हणूनच शेतीवरती काम करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या जाहीरनाम्यामध्ये शेतीच्या आकडेवारीसहित भाष्य केलेलं होतं. या जाहीरनाम्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की शेतीचं आपल्याला राष्ट्रीयकरण करावं लागणार आहे. शेतीचं राष्ट्रीयकरण केलं तरच इथल्या शेतीचा विकास होणार आहे. एकंदर भारतातली शेतकी जमीन जर बघितली तर ते आपल्याला दिसेल पाचशे सत्याहत्तर लाख एकर इतकी आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं. एकंदर अरण्याची जमीन चौऱ्याऐंशी लाख एकर आहे. शेतकी करण्याजोगी जी पडीक जमीन आहे ती त्र्याण्णव लाख एकर आहे. एकंदर नापीक जमीन जी आहे ती त्र्याण्णव लाख एकर आहे. शेतीच्या उपयोगात न आणलेली जमीन ही बासष्ट लाख एकर आहे आणि एकंदर शेतकी चालू असलेली जमीन ही दोनशे चौवेचाळीस लाख एकर आहे असं आकडेवारीसहित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या एकोणीसशे एक्कावन्नच्या शेड्यूल्ड कास्ट फेडरेशनच्या जाहीरनाम्यामध्ये मांडलेलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या देशातल्या शेतकऱ्यांची खूप मोठी काळजी होती आणि म्हणूनच एकोणीसशे सत्तावीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस विधिमंडळावरती निवडून आले त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अर्थसंकल्पावरती जे पहिलं भाषण केलेलं होतं या भाषणाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेतीपासून केलेली होती. शेतकऱ्यांची कशा पद्धतीने लूट होते आहे आणि अशी जर लूट होत राहिली तर शेतकऱ्यांचा विकास कसा होणार असा प्रश्न विधिमंडळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विचारलेला होता. यासंबंधीचा व्हिडिओ आपण यापूर्वीच बनवलेला होता. परंतु एकोणीसशे एक्कावन्नच्या जाहीरनाम्यामध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हेच विचार पुन्हा एकदा पुढे येताना आपल्याला पाहायला मिळतात. ज्या विषयावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काम करायचं होतं त्या विषयावरती एकोणीसशे एक्कावन्नची निवडणूक आपण लढवावी असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं आणि म्हणूनच त्यांनी आपल्या शेड्यूल्ड कास्ट फेडरेशनच्या जाहीरनाम्यामध्ये शेती हा मुद्दा प्रामुख्याने घेतलेला आपल्याला पाहायला मिळतो. इतकंच नाही तर शेतीच्या विकासाबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं असं होतं की शे शेतीला ग्रामोद्योगाचा दर्जा देण्यात यावा असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं. जोपर्यंत आपण शेतीला ग्रामोद्योगाचा दर्जा देणार नाही तोपर्यंत त्या शेतीचा विकासच होणार नाही असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. आणि एकदा का शेतीला ग्रामोद्योगाचा दर्जा दिला तर मग त्या शेतकऱ्याला आपल्याला उद्योजक म्हणता येईल, कारण तो काहीतरी प्रोडक्शन करतो आहे आणि तो जर प्रोडक्शन करतो आहे याचा अर्थ तो काहीतरी उद्योग करतो आहे आणि म्हणून इतर उद्योगाप्रमाणेच शेतीला देखील आपण उद्योगाचा दर्जा दिला पाहिजे आणि शेतकऱ्याला उद्योजक म्हटलं पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं. आणि जर त्या शेतीचं इन्शुरन्स काढलं तर शेतकऱ्याला ज्या पद्धतीनं आपण एखाद्या उद्योगाला इन्शुरन्स सपोर्ट करतो त्याच पद्धतीनं शेतीला देखील आपल्याला इन्शुरन्स देता येईल असा विषय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या डोक्यात होता. आणि म्हणूनच जर शेतकऱ्याचं नुकसान झालं तर त्याला प्रोटेक्शन म्हणून आपण त्याला विमा देऊ शकू अशी अशी भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घेताना आपल्याला दिसतात. आणि म्हणूनच शेतीला जर उद्योगाचा दर्जा दिला तर त्या शेतीचा उद्योगासारखाच विकास झाला पाहिजे ही ही भूमिका घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे एक्कावन्नच्या निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरले आपल्याला पाहायला मिळतात. पुढे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असंही म्हणतात की शेतकऱ्याला बी बियाणं आणि जी आधुनिक यंत्र आहेत ही आधुनिक यंत्र पुरवणं हे सरकारचं काम आहे. आणि हाच मुद्दा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या शेड्यूल्ड कास्ट फेडरेशनच्या जाहीरनाम्यामध्ये देखील मांडलेला आपल्याला पाहायला मिळतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना लिहित असतानाच राज्यघटनेच्या डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्समध्ये देखील असं म्हटलेलं होतं की शेतीला आपण उद्योगाचा दर्जा दिला पाहिजे आणि शेतीला लागणारी जी नवीन यंत्रणा आहेत, तंत्रज्ञान आहे किंवा बी बियाणं आहेत, ही बी बियाणं आणि ही यंत्र पुरवणं हे सरकारचं काम असेल. आपण कोणत्याही उद्योगाला जशा पद्धतीनं सपोर्ट करतो, सरकार ज्या पद्धतीनं एखाद्या उद्योगपतीच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहतं, त्याच पद्धतीनं आपण शेतीच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. आणि म्हणूनच त्यांनी त्यांच्या निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये प्रामुख्याने शेतीचा मुद्दा मांडलेला आपल्याला पाहायला मिळतो. इतरही अनेक मुद्दे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये होते, ते मुद्दे आपण टप्प्याटप्प्याने बघणार आहोत. एकाच व्हिडिओमध्ये हे सर्व मुद्दे आपल्याला हाताळणं शक्य नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो आणि म्हणूनच आपण आजच्या व्हिडिओमध्ये फक्त शेतीच्या अनुषंगाने भाष्य केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नेमकं म्हणणं काय होतं हे जर तुम्हाला प्रॉपर वाचायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शेड्यूल्ड कास्ट फेडरेशनचा एकोणीसशे एक्कावन्नचा जाहीरनामा काढून नक्की वाचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या निवडणूक जाहीरनाम्याबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.